औरंगजेबाच्या थडग्यावरून राज्यभर आंदोलनं केली जात आहेत. कोल्हापूर, पालघर, मालेगाव आणि हिंगोलीत सुद्धा मोर्चे काढले गेले. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाकडून संतप्त प्रतिक्रिया सुद्धा समोर आल्यात. औरंगजेबाची कबर हटवावी यासाठी आता हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झालेल्या आहेत. हिंदुत्ववादी संघटनांकडून राज्यभर ठिकठिकाणी आंदोलनं केली गेली आहेत, मोर्चे सुद्धा काढण्यात आले. तरी दृश्य आपण पाहतोय, ठिकठिकाणी अमरावती, नागपूर, हिंगोली, मालेगाव, कोल्हापूर, पालघर अशा अनेक ठिकाणी ही आंदोलनं केली गेली आहेत. औरंगजेबाची कबर या ठिकाणाहून हटवावी यासाठी हे सर्व हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. कोल्हापूर, पालघर, मालेगाव, हिंगोली या ठिकाणी हे आंदोलन केले गेलं. यावेळेस जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली आहे.